याचा ओरिजिनल शेप असतो तो आपला 3x3 cube कसा आहे, ठोकळा आहे, त्या ठोकळ्यासारखा याचा शेप असतो. पण हा विस्कटल्यावर कसा होतो, एक स्नेकच्या आकारात होतो, पण याचं नाव आहे स्नेक क्यूब. त्याचे वूड पीस असतात. हा आता क्यूब आहे, शफल क्यूब आहे. आता आपल्याला सॉल्व्ह करायचा असेल तर आपल्याला ओरिजिनल शेपमध्ये आणायला लागेल याचा, तो आपल्या ठोकळ्यासारखा. तर मी करू स्टार्ट.
बघा, काही सेकंदातच आपल्यासमोर स्नेक क्यूबचं रूपांतर क्यूबमध्ये होणार आहे.
हा क्यूब माहिती आहे सर्वांना?
बघा मित्र, हा सिलेंडर क्यूब सॉल्व्ह करत आहे अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा सुलेखनकार, संजीवनी क्लासेसचा माजी विद्यार्थी आणि दोशी वकील कॉलेजचा FY BCom first वर्ष, फर्स्ट इयर BCom प्रथम वर्ष वाणिज्याचा विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहे.
रेग्युलर क्यूब हा पण आपल्या 3x3 cube सारखा आहे. हा ट्रायंगल शेप असतो आणि याचे सेंटर पीस 3 असतात. तर याचे फक्त कॉर्नर पीस फिरतात आणि सेंटर पीस आपल्याला मॅच करून सॉल्व्ह करायचा असतो. क्यूब आहे. हा जर क्यूब ज्याला आला तर बाकीचे क्यूब त्याला खूप इझी सोडवता जातात. तर मी स्टार्ट करतो.
हा क्यूब सोडवण्यासाठी त्याचे फॉर्म्युलेज आहेत. पहिलं त्याला कलर मॅच करावा लागतो. पहिला कलर सुरुवात केलेली आहे त्यांनी, बघा बरं, कलर मॅच, नंतर first layer, second layer, third layer. याला सोडवण्यासाठी अल्गोरिदम फॉर्म्युलेज आहेत. बघा, हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याच्या फिंगर मुवमेंट्स बघायचं, अप डाऊन लेफ्ट राईट, त्यानंतर छोटे छोटे कॉर्नर पीस, त्यानंतर प्लस मायनस, अशा पद्धतीचे फॉर्म्युलेज आहेत. बघा, आता हळूहळू स्पीड घेत चाललेला आहे आणि काही सेकंदातच त्याचा क्यूब तयार असणार आहे. याच्या नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशन होतात. ज्याला भवितला ज्या दिदीने शिकवले आहे ती आपल्याच गावची विद्यार्थिनी संदीप साळवी गुरुजींची मुलगी, तिचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे 3 सेकंदाचा. काही कालांतराने तर तिचाही तो रेकॉर्ड तुटला आहे, 2.75 सेकंदाचा रेकॉर्ड आहे. तर बाळांनो, ह्याच्या स्पर्धा असतात नॅशनल इंटरनॅशनल लेवलचं. आपल्याला ते करायचं नाही, फक्त आपल्या ब्रेन बॅलन्ससाठी हे शिकून घ्यायचं आहे. आता शेवटची स्टेप, मग up down left right finger movements बघायचं आणि शेवटच्या टप्प्यात क्यूब तयार झालेला आहे बघा.